मग मी या सदनामध्ये खोट बोलतो का मी खोटे आरोप करतो का छाती ठोक पाण्या एक मिनिट एक मिनिट मला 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 असं नाही टार्गेट करू अजिबात नाही माझं म्हणणं एवढंच आहे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय हेतू आरोप ऐकला मी बोलत बोललो की तुम्ही प्रश्न विचारा उत्तर देऊ पण हेतू आरोप करा तर बिलकुल ऐकून घेणार नाही नमस्कार मित्रांनो मराठी आवाज मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत दररोज राजकारणातील ताज्या व चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल ऐकॉन नक्की भंडारा आहे भंडारा उजळतोय भंडारा जनतेचा आहे पैसा जनतेचा आहे आम आमचा कोणाचा नाही आहे आमचा थोडा फक्त त्याच्यामध्ये हातभार आहे माझं सांगायचं एवढाच सा उद्देश आहे मंत्री मोदयांना मी हे जे काही फोटो आणले आहेत हे प्रत्येक गावने आणलेले आहेत हे पायपाची कामाची परिस्थिती आहे मग मी या सदनामध्ये खोटे बोलतो का मी खोटे आरोप करतो का छाती ठोक पाण्या एक मिनिट एक मिनिट अध्यक्ष मोदय हो माझं उद्या हो पहिला आता नाही नाही माझं उद्या हो मला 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 असं टार्गेट करू अजिबात माझं म्हणणं एवढंच हेतू आरोप ऐकणार मी बोलत बोललो की सभासदाची माहिती विधानसभेत मी सत्य मानतो हे सगळे सभासद ऐकतायत मी असं तुम्हाला चुकीचं बोललो नाहीये तुम्ही हेतू आरोप नाही करू शकत तुम्ही प्रश्न विचारा उत्तर देऊ पण हेतू आरोप करा तर बिलकुल ऐकून घेणार नाही हो महोदय माझं म्हणणं काय मी स्पेसिफिक प्रश्न विचारला ज्या ठिकाणी काम ज्या ठिकाणी दर्जा नाही निकृष्ट झाले जिथे भ्रष्टाचार झालाय त्यांनी मला चॅलेंज केले ना मी त्यांना लेखी स्वरूपात देतो त्यांनी आज नेमणूक करावी तुकाराम मुंडे सारख्या आय एस ऑफिसरची नेमणूक करावी मी त्यांना पंधरा दिवसाच्या आत पाहिजे तेवढं पुरावेशी चुकीचं काम झाले भ्रष्टाचार झाला शेकडो कोटी रुपयाचा हजारो कोटी रुपयाचा राज्यातला भ्रष्टाचाराला मी त्यांना उघडी चालून देतो त्यांनी आज जाहीर करावं फक्त तुकाराम मुंडे आहे स्वाब अधिकारी समितीवरती थर्ड पार्टी ऑडिट करताना माझा उद्देश अध्यक्ष मध्ये एक मिनिट अध्यक्ष महोदय एक अध्यक्ष माझा स्पेसिफिक प्रश्न जो होता त्यामध्ये माझं एवढंच म्हणणं ज्या ज्या ठिकाणी आम्ही तक्रारी केल्या त्याच्यावरती आपण थर्ड पार्टी ऑडिट करणार का त्याचं जर करणार असेल तर किती दिवसात करणार आणि त्याच्यावरती तुकाराम मुंडे सारखा नेमणार का ऑलरेडी मी पहिले सांगितलंय की थर्ड पार्टी ऑडिट या ठिकाणी केल्याशिवाय मी बिलच देत नाही माझ्याकडे थर्ड पार्टी केल्याचे रिपोर्ट आहे हे काय चुकीचे आहेत का हे चुकीचे हे चुकीचं म्हणत असाल तर मग टीपीआयचा अर्थच होतो काय मूळ थर्ड पार्टी ऑडिटची रिपोर्ट हे माझ्या हातात आहे मी त्यांना द्यायला तयार आहे आणि ते हेतू आरोप माझ्यावर करत असे मी सांगायचा अर्थ असा होता भंडारा म्हणजे चुकीचा अर्थ काढू नका आपण दहा लोकांना जेवण देतो तर, तर... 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 उत्तर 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 ते सहज वाढलं जातं आणि भंडारा जर केला आपण ऐकून घ्या फार हुशार आहात तुम्ही मला माहित आहे हेतू आरोप कराल तर बिलकुल ऐकून घेणार शेळगेजी फक्त आपण उत्तर घ्या तर मुळ टीपीआय केल्याशिवाय आपण या ठिकाणी बिलच अदा करत नाही ज्या योजना स्लो झाल्या किंवा ज्या योजना होण्याचे मूळ कारण आहे काही ठिकाणी पहिल्या काळामध्ये तर मुदतीच्या अंदाजपत्र तांत्रिक आता बदल झाल्या काही ठिकाणी त्याच्यामुळे काही योजना स्लो झाल्या जाग्या काही ठिकाणी बदलल्या गेले जागेमुळे काही योजना स्लो होत आहेत त्याच्यानंतर खोलीकरणाचा ग्रामस्थांचा काही ठिकाणी विरोध झाला वन खात्याचा काही ठिकाणी विरोध झाला जसजसे मुद्दे आमच्याकडे येत गेले तसतसे आम्ही दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतोय साहजिक आहे योजना काही स्लो होत आहेत हे तर मी स्वतः मान्य केलेला आहे हे मान्य केलेलं आहे आम्ही की पूर्वीच्या काळामध्ये वर्षभरामध्ये पन्नास आणि शंभर योजना व्हायच्या चौतीस हजार योजना करायच्या आहेत त्याच्यामध्ये या त्रुट्या राहणार आहेत त्या त्रुट्या दस सभासद किंवा सभागृहामध्ये आम्हाला जस जशा सूचना येत आहेत तर चव्हाण साहेबांनी मागच्या काळामध्ये आम्हाला सूचना केली की दस के अशा अशा पद्धतीची बैठक लावा आम्ही त्यांना सांगितलं की यस बैठक लावू तुमच्या सरकारकडनं मार्गदर्शन घेऊ आम्ही काही जादूगार नाहीये की जाऊन लगेच योजना होऊन जाईल हे सभासदांच्या माहितीनुसार या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करू टीपीआय इथे नोंदलेला आहे आणि त्यांनी चॅलेंज देण्याची गरज नाही आहे का हे काही माझं व्यक्तिगत काम नाही आहे हे सरकारचं काम आहे आणि सरकारच्या कामाकरता जल जीवन मिशनच्या अंतर्गत मध्ये आम्ही पहिलं सांगितलेलं आहे की टीपीआय झाल्याशिवाय बिल अदा करायचं नाही तर मित्रांनो एकंदरीत संपूर्ण प्रक्रम पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहेत ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेलायकॉन नक्की दावा जेणेकरून राजकारणातील चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील